Pari, all the best. मंडळी बघू शकता जवळजवळ तीन तास व्हायला आलेत आणि आपली परी आहे ते अजून पोहतीच आहे.
Elephanta to Gateway of India Paridhi Pramod Gharat हिने यशस्वीरित्या पार केले.
कसं वाटतंय नक्की तू आता हा पूर्ण केलास प्रवास बारा तासाचा, नक्की तुला कसं वाटतंय?
म्हण खूप छान वाटते मला. म्हणजे एकदम खूप छान वाटते. प ह्यो माझा फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता, म्हणून खूप छान वाटते.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं Hiten Thakur vlogs YouTube चॅनलवरती. तर आज आपण आलोय एका लहान सात वर्षाची चिमुकली जी घारापुरी ते गेटवे ऑफ इंडिया प्रवास करणार आहे हा इव्हेंट. आणि सात वर्षाची चिमुकली, सात वर्षाचा असताना मला पवता पण नव्हता येत, ती एवढा मोठा प्रवास करणार आहे आज. आणि आपल्या सोबत आज आहे आपला गणेश दादा म्हणजेच
मी बेलपाडकर
मी मी राजदीप राजदीप घरत.
मी बेलपाटकर, आणि हा तुम्हाला माहितीच असेल राजकारंजाचा.
करंजाचा राज राज करंजाचा.
तर दादा सात वर्षाचे आहे, काय बोलशील?
सात वर्षाचे तुला सात वर्ष असताना पोहता तर येत होता का?
झाला तेच विषय बोललो नव्हता येत,
नव्हतं येत. याला दहावीला असताना पोहता लागला नाही, शूटिंग करायला सात वर्षाच्या पोरीची नाही विचारतो प्रश्न. कारण कसं आहे माहितीये का, खरंच ते पोरीचं खरंच कौतुक आहे, कारण सात वर्षामध्ये घारापुरी ते गेटवे बारा किलोमीटरचा प्रवास पोहत करायचा आहे, खाऊ नये.
खाऊ नाही.
हा, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की लहान मुलं जी असतात त्यांची स्किन पण सेन्सिटिव्ह असते आणि समुद्रामध्ये तेल बिल भरपूर गोष्टी काही पडलेल्या असतात, त्यांना इन्फेक्शन पण होऊ शकतं. तर आपल्या पोरांना आपण काय शिकवतोय ना त्या गोष्टीकडे जास्त लक्ष द्या, मोबाईलपासून जरा लांब करा पोरांना आणि अशा काही गोष्टींकडे लक्ष द्यायचं.
दादा, एकदा दादा प्रश्न विचारते. अं, दादा, मी आत्ता पण डेअरिंग नाही करू शकत पाण्यात, म्हणजे तेवढा अंतर कापाचा विचार करायची.
पाण्या उतराची तू अंतर कापाचा अंतर, तू फक्त पाण्यानं उतर, थंडीचा दिवस आहे आणि पाण्यात उतरू शकत नाही, नाही जावा सांगते.
चालेल, अशीच आमची मजाक मस्ती चालू असते. आता आम्ही तिघं आलोय हा इव्हेंट कव्हर करायला, तर बघूया सुरू करूया आजची व्हिडिओ. हा पराक्रम बघा, तुम्ही पण बघा आजच्या व्हिडिओमध्ये लास्ट पर्यंत नक्की बघा, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करून जा. तर चला सुरू करूया आजचा ब्लॉग. हे बघा लहान चिमुकली आपली परी तयार होताना दिसते आता.
आणि ही फक्त सात वर्षाची आहे आणि ही प्रवास करणार आहेच घारापुरी ते गेटवे बारा किलोमीटर.
टिश्यू पेपर असला तरी चालेल. द्या, चला द्या.
तर समुद्रामध्ये भरपूर तेल किंवा इन्फेक्शनच्या गोष्टी असतात, तर त्या अंगाला लागू नये म्हणून त्याच्यासाठी काळजी घेतली जाते.
एक फोटो घे आईचा आणि तुझा. हे बघ, स्विम करताना तुझं तू एका रिदम मध्येच कर. जी प्रॅक्टिस करतेस ना तीच, ना फास्ट करायचं आहे ना स्लो करायचं आहे. तुझी ती डेलीची जी रुटीन आहे ना त्याच स्पीडने कर. ओके. आणि बघ, फ्लो पण चांगला आहे, तुला हेल्प होईल. ओके. बघा
तर मंडळी बघू शकताय आपली परी जो प्रवास करणार आहे त्याच्या सगळी सगळी जी फॅमिली आहे तिची ती सगळी बघा सपोर्ट सिस्टम तिचा किती आहे पाठी.
जरा ऑब्झर्वर पुढे घ्या जरा. या जय शिवराय सर्वांना.
तुम्ही
आज दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस रोजी आपली सर्वांची उरणची लाडकी परी ही आज बारा किलोमीटरचं सागरी अंतर हा पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. तिच्यासाठी आज महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेकडून निरीक्षक म्हणून मयेकर सर आलेले आहेत. तसेच तिचे कोच विजय सर आहेत, सुनील काकासुद्धा आहेत, तिच्या तिचे ओमकार, तिचे आई वडील आणि हे जे सर्व आलेले आहेत सगळे स्विमर्स टीम आहे पूर्ण, तिला शुभेच्छा देण्यासाठी. तसेच open water sea swimming association, तसेच उरण तालुका ॲमेच्युअर ॲक्वेटिक असोसिएशन, रायगड जिल्ह्याचे असोसिएशन आणि महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेकडून तिला शुभेच्छा आणि हे कार्यक्रम तिने लवकरात लवकर पार करावे असे शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मस्त.
एक तू नारळ फोड हा आणि तू हातात घेऊन जा, तू पुढे जा. थांबा हा जरा दोन मिनिटं. ओमकार, तू पहिले पुढे जा. एक फोड आणि तू पुढे जा.
जय मोरया. चला परी, ऑल the best.
नाही नाही, नारळ सोडू द्या. हा, सोड नारळ, सोड सोड.
गो चल, कमॉन. सुरुवात केलेली आहे परीने आता, हे बघा. तर मंडळी बघू शकता जशी की प- परीने आता सुरुवात केलेली आहे आणि तिचे सोबतीत दोन बोटी सुद्धा आहेत. एक अजून आपला मित्र आहे साईडला, हे बघा, आणि ती पवत आहे.
तर ये साईडला तुम्ही बघताय परीचे कोच आहे.
हां, हां.
नमस्कार.
नमस्कार.
तर काका, आपली परीने म्हणजे कधीपासून सुरुवात केली प्रॅक्टिसला?
अ, परी साधारण अ, एक दोन महिन्यापासून ती इव्हेंट करायचा म्हणून प्रॅक्टिस करतोय.
एक दोन महिने झाले ती इव्हेंट मुळे प्रॅक्टिस सुरू केली तिने.
हां, हां, हां.
ती कशी?
आणि ती साधारण तीन साडेतीन तास स्विमिंग पूलमध्ये प्रॅक्टिस करतो रोज.
रोज डेली?
हा, रोज. अ, त्याच्यानंतर मॉर्निंगला तिचं एक्सरसाइज असतं. तिचे पप्पा, अ, तिची मोठी बहीण रनर आहे, अ, ते तर रन रनिंगची एक्सरसाइज वगैरे ते घेतात घरी.
हम्म. हा,
अ, आणि तिला अ, सगळ्यात लहान म्हणून, सगळ्यांची लाडकी म्हणून चांगला सपोर्ट आहे.
सपोर्ट चांगला आहे, खूप चांगला सपोर्ट आहे. तर चला बघूया हा प्रवास परीचा आता तुम्हाला दाखवतोयच. हे आपले मेन कोच आहेत. नमस्कार काका, काय नाव तुमचा?
अ, मी Sunil Patil, open water sea swimming असोसिएशनचा मी कार्याध्यक्ष आहे आणि उरण तालुका जलतरण संघटनेचा अ, मी सेक्रेटरी आहे.
हम्म.
आणि माझ्या अखत्यारीत असल्यामुळं अ, मी तिच्या तिच्याकडे माझं पूर्ण लक्ष आहे आणि ती मला माहिती आहे, प्रॅक्टिस वगैरे तिची पाहिली आहे मी, तर ती अ, साधारण चार साडेचार तासामध्ये हे अंतर पूर्ण करेल.
हम्म. कव्हर करेल. धन्यवाद सर. कमान. सगळे बघा प्रोत्साहित करतात आहेत तिला. तर मंडळी पाहू शकता खूप.
रे रे रा बोलते रे फास्ट होते. शाबास शाबास.
शाबाश शाबाश. तर मंडळी बघू शकताय बरोबर एक तास झाला आपल्याला निघून आणि परी अजून बघा पळते एकदम भारी. आणि मला वाटते साडेतीन तीन किलोमीटरचं अंतर तिने गाठलेलं आतापर्यंत. अजून तिचा प्रवास सुरूच आहे. आणि तिच्या सोबतही सपोर्ट सिस्टम बघा, तिघ तिघ जण आहेत जे तिला प्रोत्साहित करत आहेत, तिला दिशा दाखवत आहेत. मस्त. हे बघा. कमॉन परी. तर मंडळी तुम्ही बघता आता परफेक्ट दोन तास झाले आणि जी तिची स्पीड आहे ती अजून तशीच मेंटेन आहे. जे स्पीडने तिने सुरुवात केली ना तीच स्पीड मेंटेन ठेवून तिने चाललंय आणि अर्धापेक्षा जास्त प्रवास तिने कव्हर केलाय. आणि बघा तिची स्पीड.
होऊन दे रे, होऊन दे. तेव्हा त्याला आणला त्यांनी.
परे माझ्या येत्या, माझ्या येत्या, परे परे माझ्या येत्या,
मंडळी बघू शकता जवळजवळ तीन तास व्हायला आलेत आणि आपली परी आहे ते अजून पवतीच आहे. आणि तिच्या सोबत आतमध्ये पाण्यात चार जण आहेत आणि ते बिंदास एकदम पवते आणि तीच स्पीड आहे तिची मेंटेन ठेवलंय आणि बिंदास एकदम चाललंय बघा.
परे माझ्या येते.
वय मात्र कमी असलं तरी जज्बा मात्र एक नंबर आहे.
बावट्याला होती, बावट्याला होती, बावट्याला.
फॉरेनर आहे का कोणतरी त्याच्यात? फॉरेनर आहे बघ त्याच्यात कोणतरी बघ.
हाय हाय करते हाय करते.
तो होतो मस्त तो
एस ट्वेंटी फोरचा फायदा बघा, झूम करून डॉल्फिन बघतोय आता,
दिसताना का नाही क्लिअर एकदम.
क्लिअर दिसतात.
पण आयफोन भारी आहे हो, आम्ही आयफोन वालं.
<laughs> अरे सोडा तुम्ही आयफोन, मी आयफोन बंद केला वापरायचा.
<laughs> दाखव एकदा पूर्ण झूम.
तो बघ
ही बाबा बाबा,
प्लेन होती.
नाही प्लेन होती.
तरी ट्वेंटी एक झूम केलाय.
आम्ही काय आयफोन वालं कमी आहे येऊ, आम्ही पण मारू झूम.
तो बघ.
हे काय आमच्यान पण दिसतात. <laughs>
समोरच मुंबई, गेटवे ऑफ इंडिया, माया नगरी मुंबई. आणि या साईडला आपले सगळे स्विमर आणि आपली परी बघा. थोडाच राहिला आता टार्गेट आपला, पोचू.
बंक, अरे बंकर घेशील.
तुम्ही काय माझी टिंगल्या करता?
अरे यो आम्हाला टिंगला सांगताय, यो यो आमची टिंगला करतय.
हे बघितलास परत काय बोलला बघितलास?
हो मी ना ही टिंगल्या करतात माझी. प्रोत्साहित करतात आहेत बघा या साईडला सगळे परीला. थोडासा आता अंतर राहिला आपलं हे बघा, समोरच गेटवे ऑफ इंडिया आपले.
तो बघा याला फुगवलंय.
आणि याला इतका फुगवलाय मगाचपासून, जाम फुगवलेला, डायरेक्ट टाकलंय पाण्यात.
प्रोत्साहित करत आहे.
टिंगला करतोय तशी.
ते साईडला बघा, हा राज आपल्याला दिसते. किती स्विमिंग टायटल्स त्याच्या नावावर असतील आजपर्यंत. सगळी आपली स्विमिंग फॅमिली, त्यांची सगळी फॅमिली आहे आपले स्विमरच आहेत. आणि बघा फुल सपोर्ट आहे परीला. आणि परी पण थांबाचं नाव नाही घेत आहे, मस्त.
मंडळी समोर बघताय ससून डॉक, समोर आपले गेटवे, जो टार्गेट आहे परीचा. आणि आपण घारपोरीशी जी सुरुवात केली ती ती आता आपण गेटवेला पोहोचलोय आणि पूर्ण गोल आटा मारून आलोय, कारण भरती चालू झाले. आणि बघा परी अनबिलिव्हेबल आणि भारी, एकदम भारी. गण्यादा आपण तिथं होतो ते एवढा मोठा आटा मारून का आलो आपण?
कसं असतं, तिथं होतो तेव्हा पाणी खाली येत होतं, आपला दिसत होता.
हा
पण आता भरतीचा टाइम झालाय, जर का सरळ जायला आपण गेलो असतो आणि जर पाणी भरतीला सुरुवात झाली असती तर आपण परत रिटर्न माग भाऊच्या धक्क्याकडे गेलो असतो, बरोबर आहे.
हा
आणि तिकडशी वर यायला मग आपला त्रास झाला असता.
हम्म
इकडे आलो तर पाणी जरी भरला तरी आपण असा परत पाण्यावर साईडनं जाऊ शकतो.
ते साईडला गेलो असतो. आता आपण इकडची क्रॉस जाऊ ना.
आता इकडची क्रॉस जाणार तिला.
बघू शकता साडेपाच तास झाले आणि आता पोहोचलो आपण गेटवेला. शकता पोहोचलोय गेटवेला. समोर बघताय ताज आणि बघा परी आले आता. हे बघा
साडेपाच सहा तास.
साडेपाच तास बोलले का खाऊ नाही. काका काय मत आहे?
हा एकदम भारी,
सात वर्षाची पोर सहा तास व्हायला आलेत.
खूप खूप कौतुक आहे तिचं, खूप कौतुक आहे. आमचं तर अंग भरून आलं आता तिला बघून.
परी तुमची कोण लागते?
हा.
परी नाती लागते बघा, नातीला भाचीची मुलगीला.
आमची नाती लागतो, भाचीची मुलगी, भाचीची मुलगी.
तर मंडळी बघू शकता आलो गेटवे चल खालच्या साईडला आणि तिला सहा तास झाले कंटिन्युअसली ती पोहते आहे आणि आता गेटवेला पोहोचले. सगळे आहे, सगळी स्वागतासाठीच बघा तयारी करतात ते. कंटिन्यू सहा तास पोहते आणि आता पोहोचलेले आहे गेटवेला. खरं कौतुक करू तिथे कमी आहे.
येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, पुढे येऊ द्या, पुढे येऊ द्या.
थोडी जागा दे बघ तुम्हाला. काका किती टायमिंग झालाय? सगळे बघा पाचच्या साईडला सगळी मंडळी. एलिफंटाच आहे. कमॉन परी.
मोरया, जय जय शिवाजी महादेव. तर मंडळी बघा, परी पोचते. परी कमॉन, मोरया, टच कर
बस घ्या वर, घ्या वर, घ्या वर, घ्या वर, घ्या, जाऊ दे वर, जाऊ दे वर, जाऊ दे वर.
घ्या घ्या. मंडळी बघा, पोचले परी. काय पराक्रम केलाय तिने बघा.
परी
का
ये ये इकडे दोन मिनिटं, दोन मिनिटं. तुम्ही काम करा, फोटो काढून घ्या.
स्माइल परी. मंडळी बघा, तिला आता मस्त ट्रॉफी आणि सर्टिफिकेट देण्यात येईल.
नमस्कार सर्वांना, जय शिवराय मित्रांनो. आज दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस रोजी Elephanta to Gateway of India Paridhi Pramod Gharat हिने यशस्वीरित्या पार केलेला आहे. तर आपल्याकडे महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेकडून निरीक्षक आलेले आहेत मयेकर सर, तिचा ऑफिशियल टायमिंग डिक्लेअर करतील. Sir please.
प्रथम महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेतर्फे परीचे हार्दिक स्वागत. आणि तिने हे बारा किलोमीटरचं अंतर सहा तास पाच मिनिटं आणि सेहेचाळीस सेकंदात पूर्ण केले.
धन्यवाद सर. आपण आजपर्यंत पाहतो की तीन तास चार तासामध्ये स्विमिंग केलं की आनंद होतो, पण मला वाटतं खरोखर आज आनंदाची गोष्ट आहे परीची. परीसाठी तिचे जे कोच आहेत, तिचे आई वडील आहेत, ज्यांनी रात्रदिवस तिथे बसून मेहनत घेतलेली आहे तिच्या मागे, आणि तिचे पण कौतुक, कारण ही आता पुढच्या इव्हेंटसाठी क्वालिफाय झालेली आहे. तर सहा तास म्हणजे आज आपण अठ्ठावीस ते तीस किलोमीटर या सहा तासात करतो, तेवढं डिस्टन्स तिने एक प्रकारे कव्हर करून आलेली आहे आणि खरोखरच तिचं कौतुक करावं असं वाटतं. पूर्ण एक महाराष्ट्र हौशी जलतरण संघटना व open water sea swimming association तर्फे तिचं पुन्हा एकदा कौतुक करतो की तिने सात वर्षाची सहा तास पाच मिनिटं स्विम करत आलेली आहे आणि तिला open water sea swimming association तर्फे राज पाटील इंटरनॅशनल स्विमर हे तिला ट्रॉफी देतील.
स्माइल.
आणि अ, उरण तालुका एम एच ओ ॲक्वेटिक असोसिएशनचे अ, अध्यक्ष अ, सुनील काका आपले, अ, ते तिला सर्टिफिकेट देते.
परी, कॉंग्रॅच्युलेशन.
तसेच तिला पुढील भविष्यासाठी आणि पुढील असेच उपक्रम तिने सातत्याने करत राहावे, तिला शुभेच्छा देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. अ, स- माझे जर फक्त एक बेटा फोटो घे पटापट.
गेटवेला एकदम जबरदस्त स्विम करत करत पोचलेली आहे आणि परीची फॅमिली म्हणजे बहीण, पप्पा आणि मम्मी तर नक्कीच जास्त जात, पण पहिल्यांदा बघितली एवढी छोटी मुली मुलगी एवढा कंटिन्यू पोहत इकडं आली. चला तर आपल्याला समोर पाहायला मिळते परी आणि परीची पूर्ण फॅमिली. परी, आता परीच्या बद्दल सांगायचं झालं तर परीला म्हणजे हा स्विमिंग क्लास करून एकच वर्ष झाला आहे, एकच वर्ष आत. आणि परी, तुला कसं वाटतंय नक्की तू आता हा पूर्ण केलास प्रवास बारा तासाचा, नक्की तुला कसं वाटतंय?
म्हण- खूप छान वाटते मला. अं, म्हणजे एकदम खूप छान वाटते. प ह्यो माझा फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता म्हणून खूप छान वाटते.
Thank you Pari, thank you.
Thank you Pari. आणि आता आता माझ्यावर मी मी आहे.
या साईडला आपल्याला परीचे कोच दिसतात आहेत, हे बघा.
अं, आपले सोबत आता सर्व परीचे कोच आहेत आणि आणि ती त्याची तिची लाडकी बहीण सुद्धा आहे. काय सांगाल, कसा नियोजन होता त्यांचा? माईक माईक कुठे? माईक माईक वरती घ्या.
जे पहिल्यापासून आला परी, तो मेरे को पता नहीं था कि ये इतना भी कर सकता है. तो बाद में थोड़ा थोड़ा उसको देखा मैं जब भी, तो बहुत अच्छा करने लगा. तभी उनको मम्मी को बोला, ये बहुत आगे जाने वाले, तो प्रैक्टिस इसका चालू रखो. मैं एक साल तक उसको प्रैक्टिस चालू रखा. बाद में मेरा दूसरा जगह पे ट्रांसफ़र हुआ, बाद में ये दोनों कोच उनको हैंडल किया. अभी जो भी रहेगा वो अभी ये लोग बोले बताएंगे कैसे क्या हुआ.
ओके ओके तर आपल्या समोर ओंकारच आहे. अं, तर ओंकार, काय सांगशील, तिचे जेव्हा तिने उडी मारली ते तिच्यासोबत तुम्ही उडी मारली, तर तो कसा प्रवास होता आणि काय सांगशील परीबद्दल?
म्हणजे काय माहिती आहे, पण आताच अं, झालं काय समजलं की मी त्याची तिच्यासोबत आवरा मस्ती करत होतो. त्या ती तिचा इव्हेंट झाला, ती आवरा एक महिना झाला प्रॅक्टिस करतोय. तिच्या नंतर आता नेक्स्ट मंथला माझा इव्हेंट आहे, अत्तर सेतू ते करंजा, करंजाला फिनिशिंग करणार आहे मी. तर मी आणि ही दोघं दोघं तीन तास प्रॅक्टिस करायचे, पण ही तीन का तास करायची, पण मी एकच तास करायची. पण माझ्याशी लय भांडायची प्रॅक्टिसला, फुल भांडायची का तू दादा तू एकच तास करतोस.
हसते खालती बघून.
हा. तर मला खूप जायची मम्मी बोल, तिची मम्मी बोलायची, अरे काय ओमकार दादा तू एकच तास करतोस, तिला वाईट वाटतोय का, ती स्वतः सपोर्ट आहे. पण ती का बोलत नसती का, का मी दादा एक तास करतोय तर मी एक तासच करतोय का नाही, ती तीन तास करायची, कंटिन्यू प्रॅक्टिस करायची.
प्रैक्टिस करत रहते हैं।
ती जिद्द होती का तिला, एकच जिद्द होती.
म्हणजे जिद्द आहे ती, जिद्द आहे.
तिने आवराय केलाय का महिनाभर डाईट लय फॉलो केला.
बरोबर.
मम्मी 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 पप्पा को घर पे किसको बनाने नहीं देता.
दिखाने के.
ओके.
तर मंडळी, पोचलो आपण गेटवेला. बघितलात आपल्या परीचा पराक्रम. एका सात वर्षाची मुलीने गेटवे गाठला, ते पण सहा तासात. खूप भारी. आणि सगळा झाला आता आपला. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला विसरू नका. आणि चॅनलला जर नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटू असेच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.